जगात युद्धाचा भडका उडल, जगाचा चौथाई कोना ओस पडेल, नणदी येथील यात्रेत भाकणूक. चिकोडी तालुक्यातील नणदी येथील ग्रामदैवत श्री हलसिद्धनाथ देवस्थानची सचिन पुजारी व कृष्णा डोणे वाघापूर यांच्याकडून भाकणूक झाली.
मेघाची कावड गैरहंगामी, हुकमी पाऊस दगा देईल, तापमानाचा पारा गगनाला जाईल, पाणी टंचाई भासेल, 1.5 महिन्याचे पीक येईल, बैलाची किंमत बकऱ्याला येईल, बकऱ्याची किंमत कोंबड्याला येईल, बकऱ्याचा भाव लाखात जाईल, जगात एक मोठं नवल होईल, मेंढीच्या पोटी मुलगा जन्माला येईल, कळपातला बकरा कळपात लढेल, दुनिया पेटेल, काळरात्र येईल, घरातून गेलेला माणूस परत येईल अशी आशा धरू नका. हातातील भाकरी हातात राहील, माणसाचं जगणं धर्माचं मरण हुकमाचं होईल, माणसाला बुद्धी जास्त आयुष्य कमी, 18 तऱ्हेचा माणसाला एक आजार होईल, डॉक्टर लोक हात टेकतील, राजकारणात मोठा गोंधळ होईल, राजकीय नेते या पक्षातून त्या पक्षात कोलांड्या उड्या मारतील, भांडून खेळतील, राजकीय नेते सत्ता व संपत्तीच्या मागे लागतील, लाचलुचपत व भ्रष्टाचाराला ऊत येईल, राजकीय नेते मोठमोठ्या घोटाळ्यात अडकून बसतील, अतिरेकी लोक येतील, बॉम्बस्फोट होतील, शहराला लागून असलेलं शहर उद्ध्वस्त होईल, युद्धाचा भडका उडेल, जगाचा चौथाई कोणा ओस पडेल, जगातील अनेक देश युद्धात उतरतील, युद्धाच्या स्पर्धा लागतील, दिवसाढवळ्या डाकू दरोडे पडतील, बहीण भावाच्या नात्याला कलंक लागेल, 9 वर्षाची मुलगी भरतार मागेल, 12 वर्षाची मुलगी आई होईल, 12 वर्षाचं बालपण, 24 वर्षाचं तरुणपण, 35 वर्षाचं म्हातारपण येईल, 3 रात्र 3 दिवस अंधार पडेल, देशात मोठमोठे कायदे होतील, समान नागरिक कायदा येईल, नदीजोड प्रकल्प होतील, कोणाच्या तरी पोटी शिवाजी महाराज जन्माला येतील, भगवा झेंडा राज करेल, तुम्ही माझी सेवा करा, कांबळ्याचा शेवट धरेन, छाया धरीन, नणदी नणदीवाडी पांढरीचे रक्षण करेल. शेवटी मानकऱ्यांना भंडारा देऊन भाकणुकीची सांगता झाली. महानकार्य न्यूजसाठी संपत थोरात, नणदी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.